मित्रांनो, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आनंदाची बातमी काय आहे? माझी लाडकी बहीण योजना तुम्ही फॉर्म आतापर्यंत भरलेला नसेल तर सर्वात मोठी बातमी तुमच्यासाठी आहे. आणि बातमी काय आहे ते सर्व काही संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहू. मी प्रतिपदी स्वागत करतो तुमचं सर्वात पहिले special update live चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्यांनी कोणी अर्ज अजून केले नाहीत ते इथं पाहू शकता. ज्यांनी कोणी अर्ज केले नाही त्यांच्यासाठी सर्वात मोठी बातमी होऊ शकते. ज्यांच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी का आहे? कारण की माहिती ज्यांचे अर्ज कॅन्सल झाले त्यांच्यासाठी पण आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा आता कोणी पण फायदा घेऊ शकते. तुमच्यासाठी माहिती आहे का? सर्वात पहिले तुम्हाला एक इथं काय झालं होतं, तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला नव्हता, तर भारत सरकारकडून काय आले आता वेबसाईट थ्रू आता काय करू शकतो तुम्हाला माहिती आहे का, अर्ज भरू शकले असते, पण ती वेबसाईट पण बंद पडलेली होती. आता तुमच्यासाठी एक साईट काढलेली आहे, त्या साईटचं नाव काय आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहा तरच तुम्हाला समजणार आहे. कारण की माझ्या लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फायदा आता कोणी पण घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, डॉक्युमेंट तर तुम्हाला माहिती आहे, डॉक्युमेंट जमा कुठे करायचे कुठे नाही, ऑनलाईन फॉर्म भरायचा तुमच्या मोबाईलवरून तुम्ही भरू शकता. तुम्हाला आता काय करावं लागेल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आता कुठली कोणतीही स्त्री असो ते वंचित राहणार नाही आणि सर्वांना हे पैसे काय मिळणार आहेत, तर कसे काय मिळणार. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, मोबाईल स्क्रीनवर जायचं आणि तुम्हाला माहिती आहे इथे एक वेबसाईट दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता. या वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता, लाडकी बहीण योजना पाहू शकता. सर्वात पहिले क्रोमवर किंवा गुगलवर जायचं, काय करायचं तुम्हाला लाडकी बहीण इथं पाहू शकता, लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट.in असं काय करायचं सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुम्हाला काय तिथे एक फॉर्म येणार, तिथं तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता आणि तुमचा फॉर्म तिथं पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अप्रुव्हल होऊ शकता, तुमचा फॉर्म तिथं भरू शकता, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे तुम्हाला, जे मी वेबसाईट सांगितली इथं पाहू शकता, तुम्हाला इथं पण दिसेल लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट.in असं काय करायचं तुम्हाला सर्च करायचं कुठं गुगलवर किंवा क्रोमवर जायचं आणि तिथून तुम्ही काय करू शकता, तुमचा फॉर्म इथं अप्रुव्हल करू शकता. आणि तुम्हाला कुठलाही गोष्टीचा प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये कळवा आणि तुमचा फॉर्म भरणे होते किंवा नाही होत ते पण मला जरूर सांगा. कारण की माहिती आहे का, सर्वात पहिले हे तुमच्यासाठी एक पोर्टल लॉन्च केलं होतं, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आले होते आणि ते पण बंद पडलं होतं. नारी शक्ती दूत ॲप्स तुमच्यासाठी काढलं होतं, ते पण बंद पडलं. नारी शक्ती दूत ॲपमध्ये तुम्ही काय करत होते, सर्वात पहिले फॉर्म भरत होते, त्याच्यामध्ये आता काय होतं ती ॲप्स बंद पडला. चालू जर होत असेल तर मी तुम्हाला सांगणार आहे कधी चालू होणार आहे सर्व काही संपूर्ण माहिती. जर तुमचे रिजेक्ट झाले असेल ते पण फॉर्म याच्यामध्ये भरा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. जर प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला प्रॉब्लेम काय येते काय नाही. कारण की मी फॉर्म भरले या ॲप्समध्ये, या वेबसाईटमध्ये आणि पोर्टलमध्ये काय केले फॉर्म मी भरलेले आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचा आता कुठली सर्वच ते काय करू शकतात, लाभ घेऊ शकता. कारण की माहिती आहे का, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं ज्यांनी कोणी अजून अर्ज केला नाही त्यांच्यासाठी हे काय काढली आता एक साईट काढलेली आहे. त्यांच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी सर्व स्त्रियांसाठी असो किंवा ज्या मुलींनी अजून अर्ज नाही भरली, तुम्हाला माहिती आहे का मुलींनी म्हणजे ज्यांचे 18-21 वर्ष कंप्लीट आहेत त्यांना हा अर्ज भरू शकता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र होऊ शकता. महिला विकास पाहू शकता, महिला विकास बाल इथं काय लिहिलेलं आहे, महिला व बाल विकास मंत्रालय त्यांच्याकडून ही वेबसाईट काय केली आहे, पोर्ट केलेली आहे, पोर्टल तुमच्यासाठी लॉन्च केलं आहे. त्याकरता तुम्ही काय करू लवकर जा आणि जे मी तुम्हाला सांगितलं आहे इथं पाहू शकता, या वेबसाईटवर जायचं तुम्हाला लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट.in याच्यावर जा, लवकर जा आणि लवकर फॉर्म भरा आणि लवकर तुम्हाला पैसे मिळतील हे मला माहिती आहे. रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. लवकरात लवकर जा आणि लवकरात लवकर अर्ज भरून ठेवा. जर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये कळवा, कारण मी तुमच्यासाठी तत्पर आहे आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्याची कोशिश करतो. अशाच व्हिडिओ, अशाच चॅनल, अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.